श्री स्वामी समर्थ महाराजांना आपण अनेक रूपात पाहतो. स्वामी समर्थ महाराजांचे भक्त स्वामींना प्रत्येक रूपात पाहत असतात, पण असे पहिलेच देवता असतील की ते स्त्री वेशात सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. काही ठिकाणी स्वामी समर्थ महाराजांना साडी नेसवलेली आपण पाहिली असेल, म्हणजे साडी घातलेली स्वामी समर्थ महाराज म्हणजेच आपली स्वामी आई आपण पाहिले असेल. पण असा प्रश्न पडतो की श्री स्वामी समर्थ महाराज या वेशात का बरं असतील? कारण आपण स्वामी समर्थ महाराजांना त्यांच्या मूळ रूपात पाहत असतो, पण काही वेळेस श्री स्वामी समर्थ महाराज हे स्वामी आईच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतात. तर जाणून घेऊया यामागील कारण. श्री स्वामी समर्थ पण साडी नेसलेले कधी विचार केलाय का? काही अवतारी पुरुष स्त्री वेशात प्रगट झाले. एक भक्तीमधून जन्मलेली भीती, एका रात्रीत घडलेला चमत्कार आणि देवाने स्वतः साडी घालून भक्तांचे रक्षण केलं. ही कहाणी अशी आहे की तुम्ही ऐकत राहाल आणि शेवटी डोळ्यात अश्रू घेऊन हात जोडाल. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट श्री एक पवित्र भूमी आहे जिथे स्वामी समर्थांनी आपले वास्तव्य केले, लाखो भक्तांच्या दुःखावर औषध दिलं आणि स सर्वांमध्ये देवत्वाचं भान जागवलं. अक्कलकोटच्या प्रत्येक कण आजही स्वामीच्या शक्तीने पूत झालेला आहे. त्या काळात स्वामी समर्थ अक्कलकोटमध्येच राहत होते. त्यांची कीर्ती दूरवर पसरलेली होती. त्यांच्याकडे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी येत होते. त्यांचं बोलणं, त्यांचं कटाक्ष, त्यांच्या लीलामध्ये भक्तांना अनुभव यायचा की हे फक्त संन्यासी नाहीत, हे साक्षात श्री दत्तात्रय आहेत. अशाच भक्तापैकी एक होती गौरीबाई. ती एक विधवा, साधी पण अत्यंत श्रद्धाळू बाई होती. तिच्या चेहऱ्यावर गैर शांत तेज होतं, जी भक्तीमुळे झळकत होती. तिचं आयुष्य फारसं सुखकर नव्हतं. नवऱ्याचं अकाली निधन, मुलबाळ नाही आणि घरात कोणीही आधार नाही. ती पूर्णपणे स्वामी समर्थावर श्रद्धा ठेवून जगत होती. तिच्या दिवसांची सुरुवात आणि शेवट स्वामींच्या चरणापासून होत असे. गौरीबाईच्या या नितांत भक्तीचा गावातील अनेक लोक आदर करत, पण काही विकृत मनोवृत्तीचे पुरुष मात्र तिच्या विधवा असण्याचा गैरफायदा घ्यायचा प्रयत्न करत होते. ती एकटी राहत असल्यामुळे तिच्यावर वाईट नजरा ठेवणारे काही निरा नराधम गावात होते. एका दिवसाने मात्र ही वाईट नजर एका भयंकर कटात बदलली. तीन पुरुष गावातीलच दारू पिऊन आपल्या मनात एक नीच विचार घेऊन एकत्र जमले. ती एकटी राहते, कोण तिचं काय वाकडं करणार? रात्री घुसू तिच्या घरी आणि तिचं जीवनच उद्ध्वस्त करू. कोणीही नाही, कोणालाही समजणारही नाही. अशा थरारक आणि पाशवी विचाराने ते आपली योजना ठरवून मोकळे झाले. गौरीबाईला हे सर्व थेट समजले.
नाही. पण तिला कुठून तरी एक विचित्र भीती वाटू लागली. मन अस्वस्थ झालं. जेवण सुटलं, झोप उडाली. ती कट एकटक स्वामींचा फोटो पाहू लागली. ती रात्री ती थेट अक्कलकोटच्या मठात गेली. स्वामी समर्थ त्यावेळी समाधी स्थितीत होते. त्यांचे रूप तेजस्वी आणि शांत होते. अनेक लोक त्यांच्यासमोर बसून जप करत होते. पण गौरीबाई रडत रडत त्यांच्याजवळ गेली आणि त्यांच्या पायावर कोसळली. ती म्हणाली, स्वामी, माझं रक्षण करा. मी एकटी आहे. काही नराधमांनी माझ्यावर वाईट नजरा ठेवल्या आहेत. मला भीती वाटते. मी काय करू? कोणाकडे जाऊ? माझी आबरू तुमच्या हाती आहे. आणि मठात शांतता पसरली. सर्वांची नजर गौरीबाईकडे आणि मग स्वामी समर्थाकडे गेली. स्वामींनी शांतपणे तिच्याकडे पाहिलं. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, पण चेहऱ्यावर एक अद्भुत तेज. ते फक्त एवढंच म्हणाले, जा घरी जा, मी आहे ना गौरीबाई. त्यांचं चरणस्पर्श करून घरी गेली, पण मनात विचार सुरू होतो. स्वामींना काहीच कृती केली नाही, फक्त सांगितलं की मी आहे. खरंच ते वाचवतील का? पण तिला माहीत नव्हतं की तिच्या स्वामींनी तिच्यासाठी काय संकल्प केला आहे. रात्र होते आहे. आकाश ढगांनी भरलेले, चंद्र ढगांआड लपलेले आणि संपूर्ण अक्कलकोट एका गूढ शांततेत झोपलेला. पण ती रात्र शांत नव्हती. त्या रात्री एक विधवेच्या आयुष्याचा निर्णायक क्षण घडणार होता. गौरीबाईचं मन अजूनही थरथरत होतं. स्वामी समर्थांनी मी आहे ना हे सांगितलं खरं, पण त्या शब्दामध्ये तिच्यासाठी आधारही होता, पण अनिश्चितताही होती. ती घरात एकटी होती. बाहेर कुत्र्यांचे भुंकणे वाढले होते. तिच्या खिडकीतून बघितलं तर अंधारात तीन छायाचित्र दिसत होती. तीन नराधम तिच्या घराकडे दबकत येत होते. ते हसत होते. एकाने दार ठोठावलं. गौरीबाई, दार उघड, आम्ही गावकरी आहोत. फक्त थोडं पाणी प्यायला दे. गौरीबाई हक्काने दार उघडणार होती, पण अचानक तिच्या हृदयात एक शंकेची जाणीव झाली, जागी झाली. ती पटकन देवघरात गेली आणि स्वामी समर्थांच्या फोटो फोटोसमोर बसून जप करू लागली. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे तिचे ओठ जपत होते. तेवढ्यात दरवाजावर जोरजोरात ठोके वाजू लागले. ते धक्के इतके शक्तिशाली होते की दरवाजाचे झाकण हुसकून जाईल असे वाटू लागलं. गौरीबाई थरथरत उभी राहिली आणि अचानक तिच्या नजरेसमोर एक तेजस्वी प्रकाश प्रगट झाला आणि काही क्षणातच तिच्यासमोर एक साडी नेसलेली तेजस्वी स्त्री रूपातील आकृती उभी होती. डोळ्यात रौद्रभाव, केस सुटलेले, हातात त्रिशूळासारखी काठी. ती आकृती काही साधी स्त्री नव्हती.
ती होती स्वामी समर्थ स्वतः. त्या दिवशी, त्या भयावह रात्री स्वामी समर्थांनी स्वतः साडी नेसून स्त्री रूपात अवतार घेतला होता, फक्त गौरीबाईच्या रक्षणासाठी. दार उघडलं. त्या तीन नराधमांनी जे पाहिलं त्याने त्यांची भीती थरथरत सुरू झाली. दारात उभी होती एक साडीतील स्त्री, पण चेहऱ्यावर भयानक तेज, डोळ्यात इतका प्रचंड रौद्रभाव होता की कोणताही सामान्य माणूस त्या नजरेला थेट पाहू शकणार नाही. ती स्त्री काही न बोलता त्यांच्या दिशेने चालत आली. तिचा आवाज घनगर्जनेसारखा होता. माझ्या भक्तावर नजर घालायला आला होतात? हिंमत झाली तुमची. जा, परत बघाल तर देह जळून राख होईल. ते तिघे धावत सुटले. काहींनी सांगितलं की थेट गावाबाहेर जाऊन बेहोश झाले. का कोणीतरी तर पुन्हा बघितलेच नाही. गौरीबाई त्यावेळेस मूर्छित झाली होती, पण सकाळी शुद्धीवर येताच तिने आपल्या घरात स्वामी समर्थांचा अत्तराचा सुगंध आणि त्यांच्या साडीतील फोटो दिसलाच. अनुभवलेले सर्व काही स्वामींच्या चमत्कारी लीलांचा भाग होता. गावात दुसऱ्या दिवशी बातमी पसरली, स्वामींनी साडी नेसली, स्वतः स्त्री रूपात प्रगट झाले, त्यांनी एका विधवेचे रक्षण केलं. लोकांनी त्या घराला पूजास्थान मानायला सुरुवात केली. गौरीबाईंनी त्यानंतर आयुष्यभर त्या साडीतील स्वरूपाची पूजा केली. ती म्हणायची, तेव्हा मला देव आईच्या रूपात भेटले, म्हणून मला भीती राहिली नाही. सकाळ झाली. अक्कलकोटच्या गल्ल्यामध्ये एकच चर्चा होती, स्वामी साडी नेसले होते, त्यांनी एका विधवेचे रक्षण केलं. काहींनी सांगितलं, माझ्या मित्राने त्या रात्री उजेड पाहिला, माझ्या आजोबांनी सुगंधी वारा जाणवला, त्या घरातून चमक चमत्कारिक प्रकाश निघाला. गौरीबाई आता पुन्हा मठात आली. डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू, ओठावर जप आणि उरात विश्वास. स्वामी माझे आहेत. मी ती स्वामीच्या पायावर लोळणं घेत म्हणाली, स्वामी, तुमचं ऋण कसं फेडू? तुम्ही आईसारखं माझं रक्षण केलं. माझं जीवन तुमचं आहे. तुम्ही शांतपणे स्वामी शांतपणे हसले आणि त्यांनी जे उत्तर दिलं ते आजही अक्कलकोटात भक्तांनी पाषाणात कोरून ठेवलेलं आहे. माझ्या भक्तासाठी मी कोणतेही रूप घेईन, पुरुष, स्त्री, पशु, पक्षी. भक्तांच्या संकटात मी त्यांच्या पुढे उभा असेन, अग्निसारखा त्यांचा व या वाक्याने मठात निश्चित शांतता पसरली. कारण देव स्वतः म्हणत होता, माझंच रूप भक्तांच्या रक्षणासाठी आहे. त्या दिवसापासून अक्कलकोटात स्वामीच्या साडीतील स्वरूपाची पूजा सुरू झाली. लोकांना ते रूप स्वीकारलं आणि त्यात शक्तीचं, मायेचं आणि रक्षणाचे दर्शन केलं. साडी म्हणजे फक्त वस्त्र नव्हे, साडी ही स्त्रीत्वाची ओळख आहे. साडी ही मायेचं रूप आहे. साडी म्हणजे त्याग, सेवा, रक्षण. स्वामींनी जी जेव्हा ती साडी नेसली तेव्हा ते कोणत्याही अहंकाराविना फक्त भक्तांच्या रक्षणासाठी समर्पित झाले. ते म्हणायचे, भक्तांच्या संकटात माझं तेज मी माया करून सादर करीन. त्या मायेचं वस्त्र म्हणजे ही साडी आहे. गावात एक उत्सव झाला. स्वामींच्या त्या स्त्रीरूपाचं दर्शनासाठी लोक गर्दी करू लागले. त्यांनी स्वामींच्या साडीतील फोटो काढून देवघरात ठेवायला सुरुवात केली. गौरीबाई सारख्या अनेक विधवा स्त्रियांनी ते रूप आपल्या आईसारखं मानायला सुरुवात केली. एकदा तर एका स्त्रीने भावपूर्ण शब्दात असं म्हटलं, आई गेली पण स्वामी आई बनून आले. त्या स्त्रीवेषात स्वामी काय शिकून गेले. स्वामी समर्थाचा हा स्त्रीवेश तो फक्त एक रूप होत नव्हे, तर ते एक शिकवण होती. एका देवाला रूप भक नसतं, भक्ताला श्रद्धा हवी. दोन, अहंकाराचा त्याग म्हणजेच संन्यास. तीन, जिथे भक्त भीतीने कापत असेल तिथे देव त्यांच्या पुढे उभा राहतो. चार, स्त्रीवेश हे कमकुवतपणाचं नव्हे, वजा ते शक्तीचं मूर्तरूप स्वरूप आहे. पाच, आईच्या रक्षणासाठी कोणतंच तेज जगात नाही आणि तेच स्वामींनी नेसलं. त्या दिवसांनी भक्तीचं परिणाम बदललं. स्वामी समर्थ हे सर्वात्मा सर्वरूप आहेत ते सिद्ध झालं. स्वामी समर्थांच्या साडीतील फोटो म्हणजे कोणत्याही संकटात भक्तांच्या पाठीशी उभे राहिलेलं तेजस्वी रूप. हे केवळ चित्र नाही, हे आहे वजा त्यागाचं, रक्षणाचं, भक्तीचं आणि मायाळूपणाचं सजीव दर्शन. स्वामी समर्थ साडी का घालतात या प्रश्नाचे उत्तर आत्तापर्यंत अध्यायामध्ये आपण अनुभवलं. वजा भक्तांच्या रक्षणासाठी, त्यागासाठी आणि प्रेमासाठी त्यांनी ते रूप घेतलं. पण ही कथा इथे संपत नाही, ती इथे सुरू होते. वजा एका अंतर्मनाच्या प्रवासाला. अहंकार का टाकला त्यांनी? स्वामी स्वामी समर्थ हे परब्रह्म मानले जातात. वजा यांना ज्यांना शरीर नाही, रूप नाही, काळ नाही आणि त्यांनी स्त्रीवेश का घेतला? कारण ते अहंकाराचं संपूर्ण विसर्जन होतं. ते म्हणायचे, जेव्हा मी साडी नेसतो तेव्हा मी देहभान मोडतो. मी भक्तांसाठी आई होतो, बहीण होतो, पत्नी होतो. कारण भक्ताला देव नको, त्याला आधार हवा असतो. देव पुरुष आहे की स्त्री आहे हा निर प्रश्नच निरर्थक आहे. स्वामी समर्थांनी सिद्ध केलं, देव भक्तांसाठी रूप घेतो, भक्तीचं रूप. म्हणूनच त्यांनी दत्त म्हणून त्रिमुख घेतलं.
राम म्हणून मर्यादा घेतली, कृष्ण म्हणून लीलाच केली आणि अक्कलकोट स्वामी म्हणून साडी नेसली. ती साडी केवळ कापड नव्हती, वजाती होती, मायाचं वस्त्र. त्या साडीने एका स्त्रीची आबरू वाचवली. त्या साडीने हजारो संकटापासून भक्तांचे रक्षण केलं आणि त्या साडीतील फोटोने लाखो मनांना श्रद्धेचा आधार दिला. गौरीबाईचं आयुष्य बदललं, पण तिच्यासारख्या हजारोंचं नशीबही बदललं, फक्त त्या साडीतील रूपामुळे. भक्तांचे स्वामींना पत्र. स्वामी, तुम्ही आमच्या बापासारखे आहात, पण त्या साडीमध्ये तुम्ही आम्हाला आईसारखे दिसता. आम्ही तु चुकतो, कोसळतो, तरी तुमचं रूप आमचं रक्षण करतं. ती साडी आमच्यासाठी कवच, कारण त्या साडीचा घडीत माया दडली आहे आणि आशीर्वाद लपले आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.